तर गाववाल्यानू आज वार गुरुवार आणि आज होतो आमच्या कसालचो बाजार. तर बाजारात मी काय जाऊक नव्हतंय, माझं घोव गेलेलो. तर घोवान आज काय काय भाजी आणली आहे बाजारात ना ती तुमका दाखवते. असं टोमॅटो टोमॅटो आणल्यानी, गाजरं आणल्यानी, ह्या असा पडवळ किती लांब लचक असा ता बघा आणि मोडला आता आता पटकन. ह्या बघा अशी गणपतीच्या सोंडेसारखे असा लांब लचक. आणि ही असा भोपळ्याची भेस, कोणाकोणाक भोपळ्याची भाजी आवडता कमेंट करून नक्की सांगा. आणि हे असत अननस, अननस पण इलेले आज बाजारात. तर दोन अननस आणलेले. ही असत मक्याची बोंडा, मक्याची बोंडा भाजून पण खायची चुलीत किंवा उकडून खायची, कुकरला शिटिये काढून मस्त लागतात. ही बघा, तर ही एवढी असत मक्याची बोंडा. हिरवी मिरची, आमच्याकडे एक पोपट आम्ही पाळलेलो आणा पिंजऱ्यात, तेका पण ते लागतात खाऊक म्हणून एवढे सारे आणले. ही असा कोथिंबीर, कोथिंबीरीचे वडे करूसाठी घोवान खास अगदी कोथिंबीर पण आणले ना, मस्त अशी हिरवीगार ताजी फडफडीत कोथिंबीर असा. तर ही अशी एवढी भाजी आज आमच्या घरात.